आजचा व्हिडिओ हा खास गृहिणींसाठी आहे. गृहिणींसाठी नेमकं आपण काय करणार आहोत बरं? काही नाही बरं का, मी जास्त काही तुम्हाला भाषण देणार नाही. मी कुठला साधू नाही किंवा कुठला बाबाही नाही की जेणेकरून तुम्हाला मी एवढं भाषण देऊ शकते. तर आपल्याला अगदी थोडक्यामध्ये समजेल असं काहीतरी करायचे. तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझा तुम्हाला नमस्कार आहे, दंडवत आहे. आणि हो, आज जे काही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी मांडत आहे ते म्हणजे आपल्या गृहिणींसाठी आहे. आजचा विषय गृहिणींसाठीच मी मांडत आहे की त्याच्या माध्यमातून आपल्याला नेमकं काय सिद्ध करता येईल, काय साकार करता येईल, काय जागरूकता निर्माण करता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण त्या व्यवसायाकडे वळत नाही. मग आपल्याला हे सगळ्या गोष्टी कळण्यासाठी हे सगळं आपल्याला शिक्षण म्हणजे काय एवढं सगळं घ्यावं लागतं का? तर नाही बरं का. अगदी कमी शिक्षणामध्ये जास्त फायदा होतो, कमी भांडवलामध्ये आपण व्यवसाय करू शकतो. मग फक्त आपल्याकडे जिद्द, ताकद आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे स्वप्न पाहायची जर आपल्या ताकद असेल ना तर आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करण्याची सुद्धा ताकद हा देव आपल्याला देतो. माझ्या बाबतीत तेच झालेले. मला नेहमी वाटायचं मी घरात बसून दिवसाला 500 कमवले ना तरी माझ्यासाठी खूप झाले. पण आज मी दिवसाला 500 नाही कमवते, त्याच्या अधिक 10 पटीने म्हटलं ना तरी पण मी दिवसाला पैसे कमवते, तरीही मला समाधान वाटत नाही. कारण का की माझे स्वप्न वाढत गेले. मग माझे स्वप्न वाढत असतील तर मग तुम्ही का नाही स्वप्न बघावी? तर नक्कीच बघावी. गृहिणी आहात म्हणून काय झालं, फक्त जेवण बनवणं आणि मुलांना सांभाळणं एवढ्यापर्यंतच नाही बघावं. तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय घडवायचं आहे, काय बदलायचं आहे, काय निर्माण करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण घडवल्या पाहिजे. मैत्रिणींनो बघा, तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, शिलाई काम करा किंवा पार्लर करा किंवा तुम्ही दूध गायांचा व्यवसाय असेल तो करा किंवा तुम्ही आता उन्हाळी छोटे मोठे प्रोडक्ट विका, जे काही कुरडई असेल, पापड असेल, शेवई असेल, जे काय असेल ते. पण ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला मॅनेज करायच्या असेल, मार्केटमध्ये घेऊन जायचं असेल आणि आपल्याला आपला business घर बसल्या करायचा असेल तर गृहिणींनी नक्की digital प्लॅटफॉर्मवरती यावे आणि digital प्लॅटफॉर्मवरती येऊन आपला business मार्केटमध्ये घेऊन जावं, business प्रमोट करावं आणि आपल्याला स्वतःला कुठेतरी चालना द्यावी. म्हणून मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की तुम्ही digital marketing शिका, लोकांपर्यंत या आणि स्वतःचा व्यवसाय वाढवायला स्वतः मदत करा. नक्कीच तुम्हाला देव साथ देईल आणि जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये एक रंग निर्माण होईल, जेणेकरून तो आपलं आयुष्य बदलून टाकेल. चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.